एमपीएससी वर जीवापाड प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व स्पर्धकांना नमस्कार. गण्या का म्हणतस बे, एमपीएससी ची guessing सांग ना गा. लमच्या बैताळा सेंबडिया का बे, एमपीएससी का तुला का टाइमपास वाटला का बे? हा, ए तुला guessing सांगायला हे काय युनिव्हर्सिटीचे पेपर होत का लमच्या? हा, आणि धरलाय का बस guessing काढला का सगळे फसते ना हे. guessing काढा, guessing काढा. कुठे ऐकलास बे guessing होते म्हणून? अरे ते तिकडे सांगते ते. अबे तर ते कोणी काय बी सांगन तर ऐकशील का? मी guessing काढलो आणि मग guessing माय फसली. उठ तुमच्या guessing वेसिंग. अबे ते guessing म्हणजे कसं बे की एखादा माहित का आहे ना स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, कसं राहते की एखादा माणूस जो आहे स्पर्धक, तो मस्त अभ्यास करते, ढासू अभ्यास रात्रंदिवस दोन चार वर्ष कसून करते आणि मग त्याचा फ्रेमवर्क बनते, मग त्याला इंट्युशन पॉवर येते. असे असे प्रश्न येऊ शकतात. मग त्यातून काय आले तो म्हणते पाय माय फसले, असं म्हणते ना, बरोबर आहे, पाय माय फसले. आता फसते म्हणजे पूर्ण अभ्यास केल्यावर फसतेच ना बे, पेपरच फसते आमच्या, पूर्ण अभ्यास करणं बरोबर. हा प्रश्न फसते तर असं असं guessing, हा काही बी तसं नाही, ते धंदे करायचे नाही. तुला आता का करतो बापू, तुला थोडस समजून सांगतो की एमपीएससीच्या बाबतीमध्ये जो guessingचा जो फॅड आहे ना पोट्ट्यांमध्ये आहे ना, फॅड आहे ना, तर तो थोडासा आपण दूर करूया. हा guessing वेसिंगचा फंडा का बा इथून एवढे फसले प्रश्न फसले असतील तो टेन्शन नाही, अभ्यास तसा करायचा नाही. हा guessingच्या नादापायी आपलं केव्हा केसिंग होईल काही खरं नाही. ठीक आहे, तर आपण पाहून घेऊ. चला पहिला पहिला मुद्दा यास गण्यालेच आता आता बापू तुलाच प्रश्न. दहा वर्षात लक्षात घ्या, दहा वर्षात एखाद्या टॉपिकवर जर दहा प्रश्न आले असतील है ना, असं सांगता दहा प्रश्न आले है ना, वीस प्रश्न आले असं सांगितलं जातं है ना, आले असतील तर बा हा अत्यंत महत्वाचा आहे, त्याच्यामुळे याच्यावर खूप लक्ष द्या, भर द्या. तर ठीक आहे, दहा वर्षात जर एक टॉपिक टॉपिक म्हणतो मी, लक्षात घ्या, विषय घटक नाही, विषय घटकावर येतात हे तर माहीतच आहे आणि ते तर करायचंच आहे. म्हणजे इतिहासावर पंधरा प्रश्न विचारतात तर विचारतातच, त्यात काय आहे है ना. पण असं की बाबा हरप्पन सिव्हिलायझेशनवर मागच्या दहा वर्षात दहा प्रश्न विचारले, हा अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे, मान्य. तर दहा वर्षात जर आपण म्हणू की सिंधू संस्कृती है ना, सिंधू संस्कृती याच्यावर दहा प्रश्न विचारले तर किती एका वर्षात विचारतील? एक एक एकच विचारतील ना, एक. मग हा एक झाला तर हा का guessing झाला?
झाला का की हेच वाचा बा. आता तुम्ही आता एका प्रश्नानं पास होणार आहे सेमडे नाही का? तर एकच आला ना, आला का नाही बे लक्षात? एकच आला ना. आपल्याला कसं वाटतं दहा वर्षात एवढे प्रश्न आले, हा अत्यंत महत्वाचा टॉपिक. अरे हो बाबा, त्याच्यावर दरवर्षी एक प्रश्न विचारत आहे. पण आता सिंधू संस्कृती केवढी मोठी, त्यात काय काय आहे, मग त्याच्या याच्यात जर गेलो तर जमन का? म्हणजे सिंधू संस्कृती मी वाचली तर एक प्रश्न पक्का आहे, चला मान्य आहे, ठीक आहे, मान्य आहे, ओके. तर एका प्रश्नासाठी मी सिंधू संस्कृती वाचायची, मग असं दिसते की बाकीचे बा हे दोन चार गोष्टी पोस्ट वेदिक वगैरे विचारला नाही, मग तो वाचायचाच नाही का? वाचायचाच नाही का? हम्म, चुकीचं आहे ना हे. चला चुकीचं आहे, यास चुकीचं आहे, लक्षात घ्या, है ना. तर दरवर्षी प्रश्न जरी येत असला तरी तो मेजर टॉपिक आहे, त्याच्यातल्या मायक्रो लेवलच्या भरोश्यावर आपण तो अत्यंत महत्वाचा आहे बा असं म्हणू शकत नाही. पहिलं लक्षात घ्या. दुसरं का म्हणते बे गण्या प्रत्येक वर्षी त्याच टॉपिकवर, हा महत्वाचा आहे. मग आता सपोज टू बी पुन्हा मी घेतो सिंधू संस्कृतीच. सिंधू संस्कृती जे आहे त्या सिंधू संस्कृतीवर दरवर्षी आले बा, दहा प्रश्न विचारले दहा वर्षात असं म्हटलं म्हणून प्रत्येक वर्षी आला असं आहे का? एखाद्या वेळेस एका वर्षी दोन विचारले असतील, एखाद्या वर्षी भोपळा विचारला असेल तर नशेलाच विचारला तर आयोग असं सांगते का मी ह्याच्यावर दरवर्षी प्रश्न विचारीनच बरं, आणि तुम्ही माझ्या ट्रेंड पाहून घ्या, मी पहा मागच्या दहा वर्षात प्रश्न दरवर्षी विचारलो, आत्ताही विचारीनच, असं आयोगाने लिहून दिलाय का? लिहून दिलाय का? नाही ना. मग काय लय असं म्हणता का आता येईनच म्हणून? guessing होऊ शकते का? नाही. म्हणजेच काय, एखाद्या टॉपिकवर दरवर्षी प्रश्न आला म्हणून येणारच याची गॅरंटी नाही, आणि एका टॉपिकवर भरपूर प्रश्न विचारतात म्हणून ह्या वर्षी विचारतील असं नाही, आणि प्रत्येक वर्षी येईल असं सुद्धा नाही. तो ॲव्हरेज आहे. काय आहे हा? हा ॲव्हरेज आहे की बाबा दहा वर्षात दहा प्रश्न विचारले, खूप मोठा, ह्या भानगडीत पडायचा नाही. यस, तो दिसतोय फोकस एरिया आहे. काय दिसतोय? काय दिसतोय? फोकस एरिया आहे आयोगाचा. पण याचा अर्थ तसा नाही. बरेच वेळा लक्षात घ्या, मी आधीच सांगितलंय, तुम्ही बघितलं का चालू घडामोडीचा माझा जो आहे एक्सप्लेनेटरी व्हिडिओ सिलेबसचा, तो बघितला का? मी त्यात सांगितलंय की पूर्ण बेस जो आहे, बेस इव्हन पूर्ण डिटेल स्ट्रॅटेजी सांगायची होती त्याही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पेपरचा पूर्ण बेस जो आहे हा चालू घडामोडीवर असतो, चालू घडामोडीवर असतो, आणि यातल्या बारकाव्याच्या आधारावर बरेचसे बेसिक प्रश्न विचारल्या जातात.
तो फोकस घेऊन विचारल्या जातात, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे दरवर्षी सिंधू संस्कृती राहीलच असं नाही. आलं ना लक्षात? ठीक आहे, राईट. आता गण्यालय, हा सर्व टॉपिक काय स्वतंत्र असतात का? टॉपिक स्वतंत्र असतात का? उदाहरणार्थ पुन्हा मी घेतोय, मी जर सिंधू संस्कृती घेतली, ठीक आहे, तर मग सिंधू संस्कृती जर मी वाचली ती काय स्वतंत्र आहे का? नाही. याच्या पूर्वीची पूर्व सिंधू संस्कृती, नंतर सिंधू संस्कृती नंतर प्रोटो हरप्पा, प्रोटो हरप्पन कल्चर, जसं दैमाबाद वगैरे आहे, जॉर्वे कल्चर आहे, कोण वाचन कोण वाचन आलं की नाही लक्षात? आणि मग यातूनच नंतर मग वेदिक येतं ना संस्कृती, कारण की सिंधू संस्कृतीवर एक थेरी पण आहे ना की आर्यांचं आक्रमण झालं होतं. मग लिंक नाही आहे का? मग स्वतंत्र आहेत का टॉपिक? आणि जर असं कट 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 करून आपण प्रत्येक टॉपिक हा सोडला तो वाचला, मधा मधात जर वाचला वाचला आपण आपण त्याला रिदमच नाही दिला, रिदमच नाही दिला तर ते समजतील का? समजतील का? का नुसता रट्टा माराच्या भरोश्यावर पास होणार आहे का? बिलकुल नाही. आपला हा गण्या होऊ द्यायचा नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, समजलं का बे? तू असाच करत होतास ना, हे गेसिंग सांगितलं ते वाचलं, ते गेसिंग सांगितलं ते वाचलं, याचा पेपर सेट मस्त जबरदस्त मॉक टेस्ट आहे ते केलं, हे असं बैताडपणा केला आणि अख्खे अटेम्प्ट बर्बाद. हम्म नाही का? है ना. आता मधामधातले तेच मधामधातले टॉपिक वाचता येईल का? इंटरलिंक्ड आहे, लक्षात घ्या, इंटरलिंकिंग असतं. त्याच्यामुळे वाचताना तुमचं क्रोनॉलॉजिकल जे आहे, क्रोनॉलॉजिकल सिक्वेन्स हा पण असणं आवश्यक आहे. दुसरं मायक्रो टॉपिक्स आणि मॅक्रो टॉपिक याच्यातली सांगड घालणं आवश्यक आहे. इंटरलिंक असतात, सांगड घालणं. आणि टप्प्यातून जाताना कसं जायचं, मॅक्रो कडून मायक्रो कडे जायचं. आधी वरवर वाचायचं, वरवरचं वर्णन वाचायचं, त्याचा आवाका वाचायचा आणि मग खोलात जायचं. असं जर केला तर येईल. एमपीएससी का कंचे खेळायचं हो का? नाही ना. एवढं पांचटगिरी करणार आहे का एमपीएससी? नाही, है ना. त्याच्यामुळे तुम्हाला मधामधातले टॉपिक जर वाचाल तर त्याच्यात लिंक लागणार नाही, कनेक्शन राहणार नाही, समजणार नाही, कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी होणार नाही. त्याच्यामुळे गेसिंगच्या भरोश्यावर किंवा एखादा पेपर पॅटर्न कोणीतरी काढला त्याच्या भरोश्यावर जगायचं नाही. एमपीएससी हा लॉंग टर्म आहे, शॉर्ट टर्म नाही, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे.
त्याच्यानंतर <laughs> एवढं सांगितलं तरी हा guessing करायचंच नाही का म्हणते, तर काय करा सांगा, काय करा, है ना? तुम्हाला दिसतील स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, नव्याण्णव टक्के स्पर्धक हे भालधंदे करतात. नव्याण्णव टक्के स्पर्धक हे भालधंदे करतात आणि एक टक्का जे आहे ते guessing करतात. guessing करतात, यस, पण कशी? पूर्ण अभ्यास करून, पूर्ण अभ्यास करा. आणि पूर्ण अभ्यास म्हणजे इतंभू वाचायचं का नाही, तर आपली एक स्ट्रॅटेजी बनवायची, स्ट्रॅटेजी बनवायची, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पाहायचे, पेपर पॅटर्न पाहायचा, प्रश्न कसे बनतात त्याचं स्वरूप पाहायचं, टॉपिक पाहायचे आणि सर्व याचे फंडामेंटल जे आहे, फंडामेंटल्स, मूलभूत पायाभूत बाबी त्या पूर्णपणे करायच्या. तो विषय समजला पाहिजे असा अभ्यास करायचा, त्या विषयावर किमान पकड आली पाहिजे, मूलभूत संकल्पना सांगता आला पाहिजे, कॉन्सेप्ट सांगता आले पाहिजेत, त्यातले बारकावे समजून घेता आले पाहिजेत आणि समोर प्रश्न आला की त्याची क्लॅरिटी आपल्या डोक्यात असली पाहिजे. किमान ही पातळी विषयाची येणं आवश्यक आहे, किमान ही पातळी येणं आवश्यक आहे. परफेक्ट फॅक्ट लक्षातच राहतील, लगेच आठवतील, खूप सारं आठवलं तर आठवतच नाही बा मग का करू असं नाही, तो काहीच घेणं देणं नाही. सर्व फॅक्ट्स आठवले पाहिजे, कम्प्युटर नो, तेवढं टेन्शन घ्यायचं नाही. पेपर समोर आल्यावर तुमची क्लिअर आयडिया आहे का? पेपर समोर आल्यावर तुम्ही जे ऑप्शन्स वाचता, पर्याय, त्यातून अचूक त्याच्या जवळ पोहोचू शकता का? ही किमान कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी आणि फॅक्च्युअल क्लॅरिटी असणं आवश्यक आहे, बस एवढंच. आणि हे एकदा केलं की तुमची guessing जे आहे त्याची जी लेवल आहे ती बिल्डअप होते. आलं की नाही लक्षात? ती बिल्डअप होते आणि मग तो इंट्युशन पॉवर ज्याला म्हणतो, तो ऑरा तो निर्माण होतो आणि मग आपल्याला पेपर जमतात. पेपर असाच जमत नाही, फुकटाचा नो है. There is no free lunch in this world. लक्षात आलं का? मेहनत घ्यावी लागेल. आलं की नाही लक्षात? guessing फुकटात होत नाही, नाही तर कोणी बी करण बे guessing. हा, मग अभ्यास कसा करायचा बाबू? एमपीएससी पटली पाहिजे, एवढी मेहनत घ्यायची. एमपीएससी पटली पाहिजे, एवढी मेहनत घ्यायची. पहिल्यांदा आपले फंडामेंटल क्लिअर करायचे. पहिल्यांदा आपले फंडामेंटल क्लिअर करायचे, दुसरे फॅक्ट्स त्याची क्लॅरिटी आणायची, महत्वाचं आहे. तिसरं जे आहे ओरिजिनल जे आहे डाटा, ओरिजिनल टेक्स्ट, त्याचं वाचन करायचं, भालधंदे करायचे नाही. सिलेक्शन बरोबर असलं पाहिजे, सिलेक्टिव्ह मटेरियल वाचायचं, फापट पसारा करायचा नाही. आणि extempore revision, heavy revision, high revision है ना, हाय रिव्हिजन झालं पाहिजे, वाचन दांडगं असलं पाहिजे. अवांतर वाचन आणि जबरदस्त पुन्हा पुन्हा वाचन रिव्हिजन करणं आवश्यक आहे. ह्या गोष्टी कराल तर रिझल्ट शंभर टक्के आहे. एमपीएससी तुमचीच, बास, कोणाचीच नाही, है ना. लक्षात आलं का? बास एवढं जमवायचं, फालतू गेसिंगच्या नादात पडायचं नाही. मॉक टेस्ट द्यायच्या मला मनाई नाही, पण मॉक टेस्ट हे चांगली राहते आणि ते वाईट राहते हे करायचं नाही. मॉक टेस्ट मध्ये मार्क भेटले म्हणून आनंद मनवायचा नाही आणि कमी भेटले म्हणून फ्रस्ट्रेट व्हायचं नाही. ओके, लक्षात आलं? काही इश्यू तर बैताडपणा नको, गण्या बनायचं नाही, मेहनत पूर्ण करायची, लाईक पण करायचं, शेअर पण करायचं. ओके, तर मेहनतीला ऑल the best.